बसा बसा.
मॅडम, आज काय शिकवणार तुम्ही?
आज काय शिकवणार नाही हो, मला कंटाळा आलेला आहे. लय काम झालंय मला शाळेत.
हो मॅडम, कसं काय कंटाळा आलाय तुम्हाला?
नाही हो, तुम्हाला काय माहित असते इथं वर्गात बसून आम्हाला स्टाफ मध्ये काय काय काम असते.
पण मॅडम, आम्हाला काही समजतच नाहीये, काय करावं तुम्ही जरा सांगा की.
मॅडम, ते भाषेचं सांगा की मला कळालं.
मागच्या लेक्चरला सांगितलं काय केलं तुम्ही तेव्हा?
पण नाही लक्षात राहिलं मला.
नाही नाही, ती लिहिलेलं वाचता कळते तुम्हाला.
काय वाचायचं मॅडम?
तुम्हाला लिहून दिले मी मागच्या तासाला.
मॅडम
लिहिलेलं वाचता लिहा.
लिहिलेलं पण समजत नाही मॅडम.
मॅडम, तुम्ही दररोज
समजा नाही तर वर्गातनं बाहेर व्हा.
असं कसं मॅडम, आम्हाला परीक्षेत काय लिहायचं तुम्ही समजावून सांगा ना.
मी दिले ना लिहून, पाठ करा.
दिलेलं अवघड वाटतंय हो, तुम्ही जरा तुमच्या सोप्या भाषेत सांगा.
येत नाही मला.
मॅडम, ती मोबाईल ठेवा की सांगा की भाषेचं काय ते, मला नाही कळालं.
सांगितलं ना मी आज काही शिकवणार नाही, मला कंटाळा आलाय. तुम्ही करा काय करायचं, नाहीतर वर्गातनं बाहेर व्हावं.
मॅडम, तुम्ही एकतर उशिरा आला, आम्हाला शिकवत पण नाही का?
मी म्हणलं ना मला स्टाफ रूम मध्ये काम होतं म्हणून.
चला आपण सगळे प्रिन्सिपल मॅडमला सांगू.
चला.
गुड मॉर्निंग, बसा. चला, आज आपला मराठीचा तास आहे.
मॅडम, थोड्या वेळ ब्रेक घ्या ना तुम्ही, खूप कंटाळा आलाय मला.
नाही, परीक्षा जवळ आले आपली, आता जवळ येतं, तुमचा सिलेबस तर कव्हर व्हायला पाहिजे ना.
मॅडम, झालंय आपलं शिकवून, फक्त रिव्हिजन राहिली.
हो का, शिकवून झालंय हे बरोबर आहे, पण तुम्हाला किती कळलंय किती नाही हे बघायला पाहिजे ना. आता सराव परीक्षा येतील, नंतर सत्राच्या परीक्षा येतील, अभ्यास करा बरं. बरं, मला सांगा, तुम्हाला आपल्या सिलेबस मध्ये काही अडचण आहे का? कोणाला काय समजलंय, काय समजलंय?
सगळं समजलं.
हो का, बर.
मॅडम, मला ते समजलं नाही भाषेचं. भाषा म्हणजे काय जरा सांगा की.
भाषा
भाषेची संकल्पना सांगा की तुम्ही.
भाषेचा अर्थ सांगा.
थांबा सांगते. भाषा म्हणजे काय, तर आपण कंठाद्वारे बोलतो, मग कंठातून आवाज बाहेर येतो ना, मग तो स्वर ध्वनी, त्या आवाजाला आपण भाषा म्हणतो. समजलं?
हा, छान.
समजलं का सगळ्यांना? अजून कुणाला काय?
Thank you madam.
बर, मग परीक्षेला कुणाला काय अडचण येईल का आपल्या विषयाची?
मॅडम, एक प्रश्न कसा लिहायचा सांगा की जरा, भाषेचं महत्व लिहायचं म्हणलं.
भाषेचं महत्व कसं लिहायचं आता?
मॅडम, जरा फळ्यावर लिहा की, दाखवा की जरा.
म्हणजे काय करायचं आता, आपला भाषा म्हणजे काय लिहायचंय ना, मग इथं भाषा म्हणजे काय, इथं आपला क्वेश्चन येणार. हा एक पहिला क्वेश्चन येणार, भाषा म्हणजे काय. ओके,
मॅडम जरा अक्षर मोठं करा, दिसायला लागलं.
असा क्वेश्चन लिहिला की इथं भाषा म्हणून लिहायचं, इथं भाषा. मग भाषा म्हणजे काय, तर आपण कंठाद्वारे बोलतो, मग कंठातून जो आवाज बाहेर पडतो त्याला आपण भाषा म्हणतो.
लिहू नका, फक्त मुद्दे सांगा मॅडम, कसं कसं काय
आम्ही लिहून घेतो मॅडम, तुम्ही सांगा.
तोंडी सांगा.
आधी भाषेची व्याख्या लिहायची, परत भाषेचं महत्व, त्याची त्याचे म्हणजे भाषेचे फायदे, भाषेचे उद्दिष्ट वगैरे असं लिहिते लिहायचं. आणि शेवट शेवट तुम्हाला काय समजलं त्या म्हणजे भाषा या या प्रकरणात, या घटकात तुम्हाला काय समजलं त्याचा तुमच्या शब्दात तुम्ही उत्तर लिहायचंय. असा असं तुम्ही प्रश्न जर व्यवस्थित लिहिला तरच तुम्हाला पेपरमध्ये चांगले मार्क पडतील. समजलं?
हो. किती छान समजून सांगितलं.
आपण शिष्टा म्हणजे शिक्षकाचा शिष्टाचार कसा असला पाहिजे हे एक म्हणजे हे अभ्यासलं म्हणजे शिक विद्यार्थ्यांना शिक्षकांबद्दल आदर, प्रेम याची भावना, आदराची भावना असली पाहिजे. तर काय होतं, एखादा शिक्षक मुलांशी असं म्हणजे गैरवर्तन करतो, मग मुलांचा शिक्षकांच्या मनात गैर म्हणजे हा वाईट विचार येतात.
शिक्षकांविषयी विचार करताना मुलं वाईट विचार करतात किंवा हे शिक्षक रागीटच आहेत असं त्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी भावना निर्माण होते.
हा, आणि मग त्या विद्यार्थ्याला त्या शिक्षकाचं समजलं नसलं तरी तो त्या शिक्षकांना पुढे येऊन काय विचारत नाही, त्याच्या शंका त्याच्या मनातच राहतात आणि त्याच्या विकासाचं खच्चीकरण होतं.
त्यामुळे शिक्षकाने
झालं ना.
त्याचं वर्तन
शिक्षकाने वर्गात आल्यावर विद्यार्थ्यांशी सभ्य आचरणाप्रमाणे वागलं पाहिजे.
जर शिक्षक जर वर्गामध्ये सभ्य आचरणाने विद्यार्थ्यांच्या समस्या अडचणी जर व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांना समजावून सांगत असेल तर जो ज्या शिक्षक जो विषय शिकवतो त्याच्याबद्दल विद्यार्थ्याच्या मनात आवड निर्माण होते.
त्या विषयाबद्दल आपल्या कल्पनाशक्तीचा म्हणजे जास्त संकल्पना किंवा अधिक विचार करून त्याला परीक्षेमध्ये जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि.
विद्यार्थ्यांचा विकास होतो.
आणि विद्यार्थी शिक्षकाचं आचरण अनुकरण करत असतात. मग विद्या शिक्षकाने त्याचे
आचरण ठेवलं पाहिजे.
त्याचे आचरण सभ्य ठेवलं पाहिजे, हे सांगायचं.